नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि आज आपण अ, नवीन एपिसोडमध्ये भेटतोय. Hope you are liking these episodes आणि you are enriching your knowledge. तर आमच्याकडे बरेच असे अ, आमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि रिलेटिव्समध्ये लोकं आहेत की ज्यांना मार्केटमध्ये इंटरेस्ट आहे, पण काय काही गोष्टी त्यांना <clears throat> नव्याने माहीत करून घ्यायच्या असतात. आपल्याकडे आज एक नवीन गेस्ट आलेले आहेत, त्यांचं नाव आहे संगीता पुजारी मिसेस, आणि त्यांच्या काय प्रश्न आहेत आपण बघूया. नमस्कार संगीता ताई.
नमस्कार. मी करोनानंतर अ, अ, शेअर मार्केटमध्ये अ, सुरू केलेलं आहे.
बरं. बरं.
म्हणजे माझा काही खूप जुना एक्सपिरियन्स नाही आहे किंवा जुनं मी अ,
बरं. पण करोनाच्या आधीपासून सुरू केलं होतं का नंतर सुरू केलं तुम्ही?
अ, करोनाच्या आधी थोडंसं होतं, पण करोनानंतर जरा जोर घेतला आहे.
बरं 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 ओके.
तर अ, आता सध्या मा तसा प्रॉफिट होतोय.
हं.
पण मला एक प्रश्न विचारायचा आहे की जर अ, मला महिन्याच्या महिन्या सॅलरीसारखे पैसे मिळा अ, शेअर मार्केटमधनं काढू शकते का मी माझ्या कॅपिटल अ, जे गुंतवले आहे त्याच्यामधनं?
बोला. हं. हं. अच्छा. हां, हां, हां. नाही, उत्तम प्रश्न आहे. लोकांना हा प्रश्न बऱ्याच लोकांना असतो, नाईंटी पर्सेंट लोकांना असतो की ह्या अ, महिन्याच्या महिन्याला तुम्हाला नाही मिळत पैसा. इथे तुम्हाला साधारण एक वर्ष ते दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण वर्षाची सॅलरी मिळू शकते आणि सगळा गेम मार्केटमध्ये पर्सेंटेजचा आहे.
हं. हं.
पर्सेंटेजमध्ये तुम्ही समजा आता एक लाख रुपये लावले तर त्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्सिमम रिटर्न किती मिळणार एका वर्षामध्ये? तीस टक्के.
हं.
ओके, आउटर लिमिट म्हणतोय मी. म्हणजे तुम्हाला तीस हजार रुपये मिळणार आणि ते पण एका वर्षाने मिळणार. त्यामुळे तुम्हाला महिन्याला सॅलरी किती मिळणार त्याची? बरं, दोन हजार अडीच हजार रुपये वगैरे.
हं.
त्यामुळे तुम्ही जेवढे पैसे लावाल, म्हणजे असं नाही म्हणत मी की तुम्ही एक लाख लावायचे एकदम दहा लाख लावा पहिल्याच झटक्यात, पण पहिल्या दोन तीन महिन्यामध्ये तुम्ही एक दहा लाख रुपये लावले तर त्याला तीस टक्के रिटर्न म्हणजे तुम्हाला तीस लाख रुपये दोन वर्षामध्ये, अं, तीन लाख रुपये दोन वर्षामध्ये मिळतील.
अच्छा.
दहा लाख लावले त्याचे तीन लाख, अं, तीस टक्के मॅक्सिमम रिटर्न अश्युम करून.
हं. अच्छा.
ओके, आणि वीस टक्के जर धरले तर साधारण दोन लाख रुपये दोन वर्षाला. मग दोन लाख रुपये दोन वर्षाला, मग एक लाख रुपये एका वर्षाला, मग त्याला तुम्हाला साधारण एक आठ हजार रुपये, which is reasonable sitting at home की doing just no on mobile.
हं. हं.
Okay, that is acceptable salary of eight thousand rupees per month, but you will get it only in every year. दरवर्षी.
Every year. अच्छा.
हां, दर महिन्याला नाही मिळत. आणि दर महिन्याला जर पाहिजे असेल तर मग तुम्हाला रायझिंग स्टॉकमध्ये मार्केटमधून विकायलाच पाहिजे आणि सगळं तुमचं पोर्टफोलिओ शून्य करायला पाहिजे.
अच्छा.
तर तुम्हाला दर महिन्याला अ, जो काय प्रॉफिट असेल ते तुमची सॅलरी म्हणून तुम्ही ट्रीट करू शकता.
अच्छा.
पण अशा वेळेला आपण काय करतो, अजून वाढेल अजून वाढेल करून करत नाही आणि मग ते नंतर मार्केट पडतं.
हं.
हा मार्केटचा स्वभाव आहे.
अच्छा.
That we cannot change, की जे वाढलेलं असतं ते पडतं, जे पडलेलं असतं ते वाढतंच.
<clears throat> अच्छा. चांगलं उत्तर मिळालं. माझा असा विचार होता की बाबा आपण अ, म्हणजे मी आधी नोकरी करत होती, तर दर महिन्याला मला इतके पैसे मिळतात.
हं, हं. हो.
तर पण आताही एवढे पैसे मला मिळावेत असं हे होतं.
हां. हं.
पण आता मग ठीक आहे, जेव्हा मार्केट वर जाईल तेव्हा मी प्रॉफिट बुक करून अ, पैसे काढून घ्यायचे माझे.
हो, हो, हो. हो, आणि हे तुम्ही अश्युम करा नक्कीच की तुम्ही मार्केटमधनं जेव्हा विकताय तेव्हा तुम्ही एक्झिट होत नाही आहे, तुम्ही तुमचा प्रॉफिट काढून घेताय.
हां. अच्छा.
तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ शून्य केला, त्याच्यानंतर एक वर्ष काहीच केलं नाही, मार्केट अजून वर गेलेलं आहे, पण कधीतरी ते इतकं धाडकन पडतं की जेव्हा तुम्हाला रिएंट्रीचा पॉईंट मिळतो.
हं. अच्छा.
तर ते एक वर्ष तुम्ही मार्केटमध्ये म्हणजे तुमचं अकाउंटसुद्धा उघडू नका, फक्त तुम्ही बँक बॅलन्स बघत राहा की आपण विकलेले पैसे आपल्याकडे आता मी खर्च करते किंवा मला ते बघूनच छान वाटतंय असं.
अच्छा.
हां, पण ती मध्ये जी एक स्टेप असते ना की बंद करा, काही करायचं मार्केटमध्ये नुसतं बघायचं, ॲक्शन काही घ्यायची नाही.
<clears throat> हं.
तर ती स्टेप बरेच लोकं करत नाहीत. मार्केटला लोकं इतके ओव्हर ॲडिक्ट होऊन जातात की रोज बघायचं आणि रोज काहीतरी घ्यायचं किंवा विकायचं, असं करून काहीच मिळत नाही तुम्हाला.
हं. विकायचं.
हा सगळा नॉईज आहे.
हं.
रोज मार्केट करणारे लोकं नॉईझी लोकं असतात, त्यांना काहीच मिळत नाही at the end of the day.
हं. हं, हं.
जे लोकं मार्केटकडे मार्केटकडे दर आठ दिवसांनी बघतात किंवा दर महिन्याने बघतात आणि ॲक्शन दोन तीन महिन्यांनी एकदाच घेतात, ते लोकं मजबूत पैसा कमवू शकतात.
अच्छा.
म्हणजे पेशन्स असतो त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे धरसोडपणा नसतो.
हं. अच्छा.
अशी माणसं चांगला पैसा मिळवू शकतात. आणि पंचवीस वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं गेल्या तर मार्केट कॅप साधारण ए ग्रुपची, म्हणजे आपण टॉप हंड्रेड शेअर्स म्हणतो, B S E top hundred, त्याची ऐंशी टाइम्स वाढली, म्हणजे चाळीस टक्के सी ए जी आर, चाळीस टक्के पर इयर रिटर्न मिळालेला आहे.
अच्छा.
ओके, पंचवीस वर्षात, म्हणजे फ्रॉम दोन हजार ते दोन हजार पंचवीस एकदम असं बघितलं तर जम्प. आणि मधल्या प्रत्येक वर्षामध्ये जो प्रवास आहे तो प्रत्येक वर्षी दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के प्लस आहे.
हं.
तीन वर्ष फक्त मायनस आहे की ज्याच्यामध्ये कोविड एक येतं, ओके, त्यानंतर एक दोन हजार आठचा सबप्राईम क्रायसिस आला, हे दोन मेजर, आणि तिसरा नोटबंदी.
आठ.
या तीन वर्षी मार्केटने निगेटिव्ह रिटर्न दिलं आहे, म्हणजे मार्केट कॅप कमी झाले आणि कमी झाले किती, चाळीस टक्के कमी झाले.
अच्छा. हं. अच्छा.
म्हणजे शंभर लाखाचा पोलिओ साठ लाखावर आला आहे. ते मार्केटमध्ये होऊ शकतं. हे तुम्हाला पचवायची ताकद तुम्ही मार्केटमध्ये जसे खेळाल ना तुम्हाला येते.
हं. अच्छा.
हां, पण म्हणजे असा मार्केटचा प्रवास आहे ओव्हरऑल.
हं.
तर
अ, सर दुसरा असा माझा प्रश्न आहे, I P O जेव्हा येतात मार्केटला, तर त्याच्यात आपण कधी-कधी आपल्याला अलॉट होतात, कधी होत नाही.
हम्म, हम्म. हो
पण कधी अलॉट झालेल्या I P Ochi price अगदी खाली येते.
हो <laughs> हो, कॉमन कॉमन इश्यू आहे.
कधी-कधी मिळतात, कधी-कधी मिळत नाही. तर हां, तर आय-पी-ओमध्ये पैसे अ, म्हणजे टाकायचे की नाही?
हो.
का I P O open झाल्यावर पैसे त्याच्यात इन्व्हेस्ट करायचे?
एवढे शेअर सेकंडरी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, I P ओमध्ये कशाला टाकायचे आहेत पैसे? कारण I P ओची एक प्राईस जी असते ना, जी ठरलेली प्राईस असते, ती मर्चंट बँकर डिसाईड करत असतो की मग समजा मला I P O काढायचं आहे, मी यांना मर्चंट कोणाला तरी मर्चंट बँकर म्हणून अपॉइंट करतो.
हं, हं. हं. अच्छा. हं.
मर्चंट बँकर जो रेट काढेल त्या रेटप्रमाणे त्याला पैसे मिळतात फी म्हणून मर्चंट बँकरची पर्सेंटेजमध्ये.
अच्छा. हं.
म्हणजे माझा शेअरची व्हॅल्यू समजा शंभर रुपये ॲक्च्युली which is reasonable आहे किंवा त्याची व्हॅल्यू खरंच शंभर रुपये आहे, त्याने जर मला एक हजार रुपयाला विकून दाखवला, तो म्हणतो एक हजार रुपये तर मी विकून दाखवेन.
हं.
I P ओला लोक येड्यासारखे पैसे टाकतात, एक हजार रुपये लावा, मी ओके म्हणतो.
हं.
तो म्हणतो ठीक आहे, माझे एक हजार रुपये लावले ना त्याचे मला पाच टक्के किंमत द्या. पाच टक्के एक हजार रुपये, एक हजार कोटी रुपयावर, it's all in crores.
हं, हं.
तो पैसे ग्रॅब करतो, I P O मार्केटमध्ये येतो एक हजार रुपयाला, पब्लिकमध्ये क्रेज असते, I P ओमध्ये मटका आहे, लागला तर लागला, नाही तर पैसे परत येतात.
परत येतात.
पण लागला तर लागला, लगेच तुम्ही विकता का? तर नाही विकत.
हं.
तुम्ही म्हणता की ठीक आहे, आता उत्तम शेअर लिस्ट झाला आहे, अजून अजून थांबू, अजून थांबू. तसं झोमॅटोला झालं, लोकं थांबल्यानंतर तो किती पन्नास टक्के किंवा तीस टक्क्यावर आला.
हं. <unintelligible> हं.
त्यामुळे I P over I don't recommend. त्याच्यापेक्षा बी एस ई टॉप हंड्रेडमध्ये किंवा ई टी एफमध्ये, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा इंडेक्स, तो घेत राहा आणि I P over लक्ष ठेवा की तो पन्नास टक्क्यावर आल्यावर घ्या.
हं.
नंतर तो येतो पन्नास टक्क्यावर. आता गेल्या जे काही I P Os आहेत त्याचे बरेचसे किंमत पन्नास टक्केवर आलेले आहेत, एटी पर्सेंट. ओके, उरलेले वीस टक्के ते दुप्पट झालेत, पण मग that is your luck की तुम्हाला कुठला लागतो. आणि नॉर्मली I P O कोणालाच लागत नाही.
लागत नाही. हां.
हां, त्यामुळे तुमचे पैसे ब्लॉक होतात आणि तुम्हाला तुम्ही होपमध्ये राहता की मला मिळेल मिळेल, ते काय मिळत नाही. मिळाला तर म्हणजे it's up to you. Financial luck ज्याचा आहे त्याला I P O मिळतात, ज्याचं लक नाही आहे त्यांना नाही मिळत.
अच्छा.
त्यामुळे पण I P ओमध्ये I don't trust in putting money in I P O, कारण मिळतच नाहीत नॉर्मली.
हं. तिसरा प्रश्न माझा असा आहे, ई टी एफ अ, घेणं योग्य ई टी एफमध्ये इन्व्हेस्ट करणं योग्य आहे का?
हंड्रेड पर्सेंट योग्य आहे ई टी एफमध्ये. ज्यांना काहीच मार्केटचा अभ्यास करायचा नाही आहे, इंडिव्हिज्युअल शेअर्सचा, रादर मार्केटचा नाही, शेअर्सचा, त्यांनी ई टी एफच घ्यावा.
हां. हे शेअर्स.
ई टी एफमध्ये तुम्हाला कमी रिटर्न मिळतं, पण कमी म्हणजे एफ डीपेक्षा दुप्पट मिळतं.
हं.
आता एफ डीला पोस्ट टॅक्स सहा टक्के आहे, ई टी एफमध्ये तुम्हाला बारा टक्के रिटर्न मिळतं दरवर्षी.
हं.
आणि तुम्ही जर ह्याचा निफ्टीचा जर ग्राफ बघितला, गुगलवर टाका तुम्ही निफ्टी दरवर्षी किती रिटर्न दिला ॲव्हरेज, तर तुम्हाला उत्तर येईल की पंधरा टक्के, तेरा ते पंधरा टक्के दिलं आहे.
हं.
तुम्हाला तेरा ते ते पंधरा टक्के जर कमी वाटत असेल तर मग त्याला काही इलाज नाही. तेरा ते पंधरा टक्के दरवर्षी उत्तम आहे.
गोल्ड ई टी एफ?
गोल्ड ई टी एफ चांगला आहे, पण गोल्ड ई टी एफ मध्ये जे रिटर्न आहेत ते सडनली एखाद दोन वर्षामध्ये जास्त आहेत. जसं गेल्या दोन वर्षामध्ये गोल्ड डबल झालं आहे, त्याच्या आधी गोल्डचे रिटर्न्स एफ डीच्या तुलनेत तेवढेच होते, म्हणजे तेवढेच होते.
हं. हं, तुलनेत तेवढेच मिळत होते.
म्हणजे जगात ज्या काही घडामोडी होत असतात त्या बेसिसवर गोल्ड वाढतं किंवा कमी होतं, शेअर मार्केट वाढतं किंवा कमी होतं बेस्ड ऑन पॉप्युलेशन.
अच्छा.
पॉप्युलेशन जिथे मॅक्सिमम वाढते तिथे डिमांड आणि काय म्हणायचं बॉन्ड्स जास्त आहेत, त्यामुळे प्रत्येक प्रोडक्टला डिमांड आहे आणि सप्लाय कमी आहे. त्यामुळे मग शेअर मार्केटचे कंपन्यांचे प्रॉफिट वाढतात आणि प्रॉफिट वाढलं की शेअरचं मूल्यांकन वरती जातं. आणि असं म्हणून भारताचं आता किती मार्केट कॅप चारशे लाख कोटी आहे, जे दोन लाख कोटी होतं पंचवीस वर्षापूर्वी.
हं. हं.
दोन लाख कुठे आणि चारशे लाख कोटी कुठे.
बरं. अच्छा.
आणि ते सगळं पॉप्युलेशनवर आहे.
हं.
जिथे पॉप्युलेशन कमी होत चालले आहे, let's for instance Japan, population कमी होत चालले, तिथे मार्केट कॅप काही वाढली नाही गेल्या हां गेल्या एक दहा वर्षात तिथलं मार्केट म्हणजे स्टेडी आहे, काहीच मिळालं नाहीत लोकांना पैसे.
हं. तिथलं मार्केट वाढलेले नाही.
म्हणजे इंडियात होत आहे ना ते खूप कमी देशात होतं आहे आत्ता, खूपच कमी. युरोपमध्ये तर काहीच होत नाही आहे. अमेरिकेमध्ये आत्ता होतं आहे कारण तिथे टेक्नॉलॉजी वर्चस्व आहे. त्यामुळे जे फँग शेअर्स आहेत, ॲमेझॉन, गुगल, नंतर ॲपल, त्यांच्या सगळ्या लोकांना प्राइसिंग पॉवर आहे. म्हणजे कॉस्ट दहा रुपये आणि से प्रोडक्टची प्राय सेल प्राईस शंभर रुपये, असं ते करू शकतात.
हं.
कारण सगळा जो मधला जो आहे मटेरियल ते आपल्याला माहीतच नाही आहे सॉफ्टवेअर. व्हाईल टाटा स्टील जे विकतं ते आपल्याला माहिती आहे स्टीलची किंमत बाकीच्या कम्पॅरिझन एवढी आहे, ते गुगलला कम्पॅरिझनच नाही आहे ना कुठली. त्यामुळे आपण वाटेल त्या रेटला ॲपलचा फोन घेतो, ॲपलला कम्पॅरिझनच नाही आहे.
हं.
कम्पॅरिझन आहे डायरेक्टली ती आपल्या अँड्रॉइड फोनची, ज्याच्यामध्ये फीचर्स बरे बरे खूपच कमी आहेत किंवा ऑलमोस्ट नाहीच आहेत. त्यामुळे सगळ्या लोक माणसांना ॲपल का पाहिजे, कारण तो व्हॅल्यू ॲडेड नो कंपनी आहे ती.
हं.
आणि ज्यांना सिक्युरिटी पाहिजे, एस्पेशली जे फायनान्सचे सगळे गुगलवर ह्याच्यावर करतात ॲपल फोनवर, त्याला फायनान्शियल सिक्युरिटी आहे म्हणून ते लोक गुगलचा फोन घेतातच घेतात.
अच्छा. हं.
आणि तो दीड दीड दोन दोन लाखाला असे फोन खपतात, एका दिवसात ॲपलचे फोन गायब होतात.
हं.
त्यामुळे अमेरिकेचं जे स्टॉक मार्केटवरती आहे पॉप्युलेशन कमी असून सुद्धा, that is because of technological prowess आणि मिलिटरी प्रॉवेस.
अच्छा.
तर ई टी एफ का म्युच्युअल फंड? दोन्हीचं?
ई टी एफमध्ये cost of E T F is very less. म्हणजे त्या प्रोडक्टला कॉस्ट जी लागते ती खूपच कमी लागते, point two percent point one percent होईल.
अच्छा. हं. अच्छा.
पण म्युच्युअल फंडाला कॉस्ट असते एक टक्का दोन टक्के.
हं.
म्युच्युअल फंड मॅनेजर आहे, त्यांचं ऑफिस आहे, त्यांचे खर्च आहे, हवा पाणी जे काय असेल ते.
ऑफिस आहे, खर्च. हं.
त्यामुळे म्युच्युअल फंडला तुम्हाला दोन टक्के ते वजा करूनच तुम्हाला एन ए व्ही दाखवतात.
काय म्हणताय? हो.
एन ए व्ही म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यू.
हं. व्हॅल्यू. हं.
त्यांची कॉस्ट दोन टक्के गेली, दरवर्षी दोन टक्के गेली.
हं.
तसं ई टी एफमध्ये दोन टक्के नाही जात, पॉईंट वन पॉईंट टू पर्सेंटच जातं. त्यामुळे ई टी एफ is नेहमी एफिशियंट आहे than doing the mutual fund.
हं.
आणि म्युच्युअल फंड जर केलात तुम्ही तर डायरेक्ट कॅम्प्सच्या ऑफिसमध्ये जायचं, मॅन्युअली फॉर्म भरायचा डायरेक्ट.
हं. डायरेक्ट.
म्हणजे प्रत्येक इक्विटी फंडाला समजा आता कुठला H D F C equity fund direct एक असतो, दुस रेग्युलर असं दोन असतात.
हं.
तर डायरेक्टला तुम्हाला कमी प्राईस लागते, कारण दोन टक्के कम स्वस्तात तुम्हाला तिथे मिळतो शेअर.
हं. अच्छा.
आणि दरवर्षी दोन टक्के प्राईस तिथे वाढ तुमची वाचते.
हं. वाचते. ओके.
त्यामुळे कॅम्प्समध्ये जाऊन जर केलं तुम्ही instead of doing from any portal, हां, तर पोर्टल जो ब्रोकरच आहे ना, तो ब्रोकर आहे, त्यामुळे तो त्या दोन टक्के त्याला दरवर्षी ते जातातच त्याचे, म्हणजे आपले जातात राहतात, त्याला मिळतात.
अच्छा. अच्छा. हं.
पण ते कन्व्हिनियन्स आहे, सो you can decide तुम्हाला कन्व्हिनियन्स पाहिजे का कॅम्प्सच्या ऑफिसमध्ये दरवर्षी एकदा जायचं, मार्केट पडलं की कॅम्प्सच्या ऑफिसला जायचं आणि
हं. अच्छा, तिथे जाऊन डायरेक्ट करायचं.
हो तिथे जाऊन लिखापडी करायच्या, के वाय सी करायचं आणि मग तुम्हाला तुम्हाला हे येतं, काय म्हणतात, कागद येतो किंवा ईमेलवर येतं.
हं. हं, हं. कागद येतो.
ईमेलवरही तुम्ही बघू शकता तुमचं ईमेल अलॉट, म्युच्युअल फंड allot झालेत या एन ए व्हीला, आणि मग तुमचं त्यांची साईट आहे, ऑनलाईन तुम्ही बघू शकता. ऑनलाईन घेऊ पण शकता तुम्ही, आता दरवेळेला जायची जरूर नाही आहे कॅम्प्समध्ये.
हं. हं.
You can do it on online also, buying and selling at the reduced broke, म्हणजे शून्य ब्रोकरेज.
online. शून्य ब्रोकरेज.
हां, त्याला डायरेक्ट प्लॅन म्हणतात. आणि तिथे डायरेक्ट लिहायचं, तर मग तिथे ब्रोकरच्या ब्रोकरेजचा ए आर एन नंबर लिहायला लागतो की कुठल्या ब्रोकरच्या थ्रू तुम्हाला द्यायचं आहे.
हं. अच्छा. <clears throat>
समजा तुमचा कोणी मित्र असेल का मैत्रीण असेल, त्यांचा आर एन नंबर त्यां देतात लोकं की बा त्यांनी मला सांगितलं म्हणून आणि मला त्याला ब्रोकरेज द्यायचं एक टक्का, तसंही करतात लोकं.
हं. हं. अच्छा.
काही लोक दोन म्हणतात डायरेक्ट आहे, मला मी कोणाला द्यायचं नाही मला पैसे असं.
हं.
आणि नंतर तुम्ही ऑनलाईन करू शकता कॅम्प्समधून. त्यामुळे E T F is better than mutual funds. पण म्युच्युअल फंडला तुम्हाला ॲडव्हायझर असतो, तुम्हाला काही बोलता येतं त्यांच्याशी किंवा it is all म्हणजे your personal choice. पण शेवटी E T F is cost efficient than mutual.
अच्छा. Shares त्याच्यात इन्व्हेस्ट करणं योग्य आहे का? अं, म्हणजे तिथे डिव्हिडंड जास्त मिळतो, पण त्याला टॅक्स पण लागतो.
हो, बरोबर आहे.
तर अ, मग तुम्ही काय सांगू शकता की
नाही, मी आधी घेत होतो डिव्हिडंडवाले स्टॉक्स, पण आता मी हल्ली डिव्हिडंडवाले स्टॉक्स घेत नाही, कारण डिव्हिडंड मोदी साहेबांनी टॅक्सेबल केलं आहे, तीस टक्के टॅक्स त्याचा आपल्याला भरायला लागतो.
स्टॉक्स. हां. हं, हं.
त्यामुळे इफेक्टिव्हली आणि डिव्हिडंडवाला स्टॉक असा असतो की मला समजा शंभर रुपये माझं कॅपिटल आहे आणि त्यातले माझा वीस रुपये प्रॉफिट झाला, ओके, आणि मग त्यातले मी दहा रुपये डिव्हिडंड म्हणून वाटले, तर ते दहा रुपये मी बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करतो तर मला जास्त बिझनेस वाढवता येतो.
हं. हं.
व्हाईल डिव्हिडंड स्टॉक वाटून टाकतो पैसे, त्यामुळे त्याला इन्व्हेस्टमेंट बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला शिल्लक नाही राहत ना, त्यामुळे तो व्हॅल्यू स्टॉक होऊन जातो.
हं. अच्छा, इन्व्हेस्टमेंट.
मग त्याला कोणी विचारत नाही.
अच्छा.
डिव्हिडंड स्टॉकला कोणी विचारत नाही. बघा, तुम्ही मार्केटमध्ये बघितलं, डिव्हिडंड स्टॉकला कमी डिमांड असते, कारण सगळ्यांना ग्रोथ पाहिजे असते, ग्रोथ, सगळ्यांना घोड्यावर बसायचं असतं, कोणाला बसलेल्या घोड्यावर बसायचं नसतं, पळत्या घोड्यावर बसायचं असतं.
हं. अच्छा. हां, ग्रोथ पाहिजे असते. हं. हं. हं.
तर डिव्हिडंड स्टॉक म्हणजे बसलेला घोडा, की तुम्हाला पैसे देतोय पण तो टॅक्सेबल आहे पण बिझनेसमधनं पैसा येत नाही आहे, तो मी काढून टाकतोय बाहेर.
हं.
म्हणजे मोदी जे आपले पी एस यू शेअर्स आहेत ना, ते सगळे डिव्हिडंड स्टॉक्स आहेत.
हं. हो.
प्रचंड त्यातलं डिव्हिडंड लोक देतात, chairman of all P S Us सरकारला खुश करायला. Maybe it is now Modi, earlier different Congress government, पण म्हणून पी एस यू स्टॉक्स पण त्याच्यामुळे फेवरेट नाही आहेत because of the same reason.
हां, ते नेहमी सेम.
कारण मोठं मोठं डिव्हिडंड बाहेर सरकारला जात असतं आणि आपल्यालाही मिळतं ते, पण ते टॅक्सेबल असतं.
हं.
सो पण म्हणजे जेव्हा मार्केट पडतं तेव्हा डिव्हिडंड स्टॉकही चांगले असतात आणि ग्रोथ स्टॉक्स पण चांगले असतात.
हं.
पण वाढतात कुठले पहिल्यांदा, तर ग्रोथ स्टॉक्स पहिल्यांदा पटकन वाढतात, डिव्हिडंड स्टॉक हळूहळू वाढतात.
वाढतात. अच्छा. हळू-हळू वाढतात.
ओके, अजून काय आहेत प्रश्न?
हे प्रश्न मग ठीक, प्रश्न खूप आहेत.
प्रश्न खूप आहेत पण आता हां
<chuckles> पण वेळेच्या अभावी. हं.
बरं, ठीक आहे. Thank you so much. Hope तुम्हाला काही उत्तर पटली असतील किंवा आवडली असतील तर.
हं. हो. हे शंकेचं निरसन पुष्कळसं झालं माझं.
ओके,
त्याच्यामुळे जे डोक्यात असं हे होतं, की हे करायचं का ते करायचं का असं.
हो हो नाही नाही बरोबर आहे. आणि आता मी जे सांगतोय ते मी बघितलेलं सांगतो, गेल्या चव्वेचाळीस वर्षाची हिस्ट्री आता मी जे या चॅनलवर सांगतो ते.
हं.
आणि हिस्ट्री नेव्हर रिपीट्स असं म्हणतात, पण त्याची दुसरी बाजू पण आहे.
बरोबर.
प्रत्येक कॉईनला दोन बाजू असतात. हिस्ट्री नेव्हर रिपीट्स, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट लिहिलेलं असतं history repeats with different you know tone and tenor.
repeats. हं.
त्यामुळे ही जी हिस्ट्री आहे, जी आत्ता एवढं मार्केट वाढलं आहे, ती दुसऱ्या टोन अँड टेनरमध्ये <clears throat> नक्कीच वाढेल.
हं.
आणि जिथे जिथे पॉप्युलेशन आहे तिथे तिथे ग्रोथ आहे, जिथे जिथे ग्रोथ आहे तिथे ते शेअर मार्केट वरती जाणारच आहे. मध्ये पडतं, जसं मूल पडतं धडपडतं मोठं होतं, त्या टाईपचं शेअर मार्केट आहे.
हं.
Effectively you know India has you know no replacement.
अच्छा.
त्यामुळे I am very bullish about India and Indian stock market.
<clears throat>
आणि त्याचमुळे सगळे जे स्टॉक मार्केटला एक्सपर्ट असतात ते म्हणतात की बी एस ई सेन्सेक्स आता दोन लाख जाईल पुढच्या पाच वर्षामध्ये, नक्कीच न जाईल, त्याच्यामध्ये मला काही त्याच्यामध्ये शंका नाही.
अच्छा. हं.
Okay, thank you so much.
धन्यवाद.
Thank you so much.
तुमचे व्हिडिओ मी वारंवार बघते. खूपच आवडतात मला आणि त्याच्यामुळे नॉलेजमध्ये पण माझ्या भर होते.
Okay, thank you so much. Thank you so much. Thank you. हो, माझा इंटेन्शन असंच आहे ह्याच्यामध्ये की कॉमन मॅन आणि ज्यांना स्टॉक मार्केटबद्दल हेट्रेड आहे, की जो नुसता जुबा असं वाटतं त्यांना, की त्यांचं जरा प्रबोधन करावं आणि त्यांना मेन मार्केटमध्ये यावं, त्यांना महाकुंभस्थानमध्ये महाकुंभामध्ये स्नान करायला प्रवृत्त करावं, असा माझा हेतू आहे.
हं. हं. <chuckles>
कारण बऱ्याच लोकांना माहीतच नाही स्टॉक मार्केट म्हणजे काय, वो अपने बस की बात नाही असं म्हणून लोक सोडून देतात.
हं. काय असतं? बात नाही. हं.
तसं नाही आहे. आता पाचशे रुपये अडीचशे रुपयापासून पण एस आय पी सुरू आहे आणि तुम्ही त्यात फक्त P P F type invest करायची आणि पाच वर्षांनी उघडून बघायचं अकाउंट किती झालं ते. You will be surprised. Okay, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि फॉरवर्ड करा आणि तुमच्या जीवनात तुमचं जीवन सार्थकी लावा आणि या महाकुंभामध्ये स्नान करा. Thank you so much.